चिकाळा अर्धापूर तालुक्याने कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण बाबूसिंग महाराजाचं स्वागत चालू आहे. सोबतच दीक्षागुरु प्रेमसिंग महाराज यांचं स्वागत करण्यासाठी मी शिवाजी राठोड व सोबतच सगळे कार्यकर्ते मी आता नाव घेतले ते सर्व सर्वांना विनंती करतो की आपण मुदखेड तालुक्यातील कार्यकर्त्यांनी लवकरात लवकर येऊन आपण प्रेमसिंग बापू यांचं स्वागत करावं. शिवराम चव्हाण सरपंच चिकाळा तांडा, पंडित पुनाजी चव्हाण, रावसाहेब जाधव, लालू राठोड नाईक, परशुराम जाधव, नामदेव चव्हाण, पांगरगाव साहेबराव पवार, पंडित चव्हाण, शिवाजीजी राठोड माजी सरपंच, कृपया आपल्याला विनंती आहे की आपण लवकरात लवकर येऊन स्वागत करावं. व तसेच गणेश हेमाजी राठोड चेनापूरकर, कृपया आपण स्टेजवर येण्याची कृपा करावी. आपल्या मी माननीय आपल्या अशोकरावजी चव्हाण साहेब यांना मी विनंती करतो की आपण दोन्ही महाराजाचं पुष्पगुच्छ देऊन आपण आपल्या या ना भोकर नगरीमध्ये आल्याबद्दल स्वागत करावं. व सोबत बाबूसिंग महाराज यांचं स्वागत आपल्या अशोकराव चव्हाण साहेबांना विनंती करतो की आपण स्वागत करावं. सोबतच दीक्षागुरु प्रेमसिंग महाराज यांचं स्वागत मी शिरजियाताई यांना विनंती करतो की आपण महाराजाचं स्वागत करावं. सोबतच पंडित देवासिंग चव्हाण चिकाळा तांडा आपण स्टेजवर यावं.
यानंतर आपल्या भोकर नगरीमध्ये या आपल्या कार्यक्रम कार्यक्रमस्थळी आपल्या नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री व ग्रामविकास मंत्री गिरीशजी महाजन साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी
रम्मी सर्कलवर टर्बो रम्मीचा फक्त एक गेम खेळून तुम्ही जिंकू शकता S U V, car, bike.
Girishji Mahajan साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी ॲडव्होकेट रामराव नाईक, सभापती समाज कल्याण माजी, रोहिदासजी जाधव माजी जिल्हा परिषद सदस्य, उत्तमरावजी चव्हाण माजी नगराध्यक्ष नगरसेवक मुदखेड, विनोदजी चव्हाण सिद्धगरीकर, रामसिंग चव्हाण व साहेबराव राठोड यांना विनंती करतो की आपण गिरीशजी महाजन साहेब यांचं स्वागत करावं. आपल्या सेवालाल महाराज सीताराम वाचू चव्हाण कृपया चिकाळा तांडा स्टेजवर येण्याची कृपा करावी. आपल्या श्री संत सेवालाल महाराज यांच्या स्मारकासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी अवेलेबल करून दिल्याबद्दल सेवालाल महाराज स्मारक समिती भोकर यांच्या वतीने माननीय अशोकराव चव्हाण साहेबचा स्वागत मी डॉक्टर यू एल जाधव साहेब, प्राध्यापक गणेश जाधव, अप्पारावजी राठोड, डॉक्टर राम नाईक, मोहन राठोड जांभळे, रमेश चव्हाण चितगरी, विनायक जाधव आमठाणा, वसंत जाधव नगरसेवक माजी भोकर, दिगंबर राठोड पाके, साहेबराव राठोड पोमनाळा, रोहिदासजी जाधव पिपळगावकर, बालाजी राठोड धारजनीकर, गणेश पांडुरंग राठोड जामदरीकर, पुंडलिक चंद्र राठोड, प्रकाश रामजी राठोड या सर्व समितीतील सदस्यांना विनंती करतो की आपण साहेबाचं स्वागत करावं. सर, साहेब, समितीतील सदस्य आहेत त्यांना सोडा. समितीतील सदस्य आहेत त्यांना सोडा प्लीज. यानंतर आपल्या आपले आमदार सर्व सन् सर्व सन्मान्य मान्यवर यांना विनंती करतोय, संयुक्त सत्कार असल्यामुळे आपण सगळ्यांनी उभं राहावं. सगळ्या समितीतील सदस्यांना विनंती करतो की आपण शांतता ठेवावी. शिवाजी चव्हाण नाईक, सीताराम वा, वाचू चव्हाण कृपया आपण व्यासपीठावर यावं. राज्यसभेचे सदस्य अजितजी गोपचडे साहेब यांचं स्वागत मी पिंपळगाव येथील सर्व सर्कलातील कार्यकर्त्यांना विनंती करतो.
थांबणे रे थांबणे. गणेश राठोड, बालाजी राठोड, संतोष चव्हाण, उत्तम राठोड, दिलीप जाधव, किशोर जाधव, विठ्ठल जाधव यांना विनंती करतो की आपण अजित गोपचडे साहेब यांचं स्वागत करावं. सोबतच
यानंतर
यू एल जाधव साहेब यांना विनंती करतो की आपण साहेबाच.
आता सगळ्यांचं स्वागत झालेलं आहे, त्याच्यामुळे स्वागताच्या औपचारिकतेमध्ये न जाता डॉक्टर यू एल जाधव यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रस्ताव करावं.
आता जमे हुए नांदेड जिल्हा माहिती आहे वे से गोर बंजारा याडी भेने सेन मारो जय सेवालाल जय मार्यामा. बंजारा समाज नेहमीच इथल्या मातीशी आणि लोकांशी प्रामाणिक राहून मानवतेचा धर्म पाळत आलेला आहे. जात पात धर्म आणि जातीयवादापासून कोसो दूर राहत सेन साईवेस म्हणत किडा मुंगीरो साईवेस, गहू धनेरो साईवेस, खुटा मुंगरीरो साईवेस आणि सेन साईवेस के तणे सगळ्या जगाच्या कल्याणासाठी प्रार्थना करणारे संत सेवालाल महाराज आणि संत रामराव महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन. बंजारा समाजाची काशी पोहरादेवीचे महंत आदरणीय वंदनीय बाबूसिंग महाराज आणि बंजारा समाजाचे दीक्षागुरु ज्यांची संत सेवालाल महाराजांचं या ठिकाणी भोकरला स्मारक व्हावं म्हणून एक इच्छा होती, प्रगट इच्छा होती आणि तळमळ होती, असे दीक्षागुरु संत प्रेमसिंग महाराज या दोघांच्या शुभ हस्ते संत सेवालाल महाराजाच्या स्मारकाचं या ठिकाणी पूजा शुभारंभ होत असताना आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष मराठवाड्याचे भाग्यविधाते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय खासदार अशोकराव चव्हाण साहेब, आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण महाराष्ट्र राज्याचे ग्र-, ग्रामीण विकास मंत्री आणि नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन साहेब, व्यासपीठावर विराजमान भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित खासदार आमचे मित्र डॉक्टर अजित गोपछडे साहेब, आमदार राठोड साहेब, आमदार पवार साहेब, भोकर मतदारसंघाच्या आवडत्या नेत्या, भोकर मतदारसंघाच्या माजी आमदार अमिता भाभीजी चव्हाण, भोकर मतदारसंघाच्या भावी आमदार पीठ सेवालाल महाराज स्मारक समितीचे उपाध्यक्ष डॉक्टर राम जाधव, अप्पाराव राठोड, साई राठोड, सर्व सदस्य, आदरणीय सर्व पत्रकार मंडळी, उपस्थित नांदेड जिल्ह्यातील I V S A Banjara समाजेर तांडे तांडेर नायक कारभारी डाये साणे मारशे याडी भेने आणि उपस्थित मायबापो, महानायक वसंतरावजी नाईक यांनी महाराष्ट्रामध्ये जे संघर्ष केला, संत सेवालाल महाराज यांचा सेवाभाव, महान त्यागी लकीशा बंजारा यांचा त्याग आणि रामराव महाराजांची शिकवण यांच्या मूलभूत विचारसरणीवर चालणारा हा समाज, संत सेवालाल महाराजांचं या ठिकाणी भोकरला स्मारक व्हावं म्हणून दहा ते पंधरा वीस वर्षापूर्वी आदरणीय बंजारा समाजाचे दीक्षागुरु प्रेमसिंग बाबू भोकरला आले होते. त्यावेळेस भोकरला ग्रामपंचायत होती. त्यांनी मला सकाळी सकाळी मला आणि काही कार्यकर्त्यांना बोलविलं आणि भोकरला आपल्याला संत सेवालाल महाराजाचा पुतळा उभा करायचा आहे, त्यासाठी आपल्याला आपल्याला जागा बघायची आहे असं म्हणून त्यांनी तीन दिवस या ठिकाणी मुक्काम केला. आम्ही त्यांच्यासोबत फिरलो, त्यांना कुठली जागा पसंत पडत नव्हती. शेवटी छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या बाजूला छोटीशी पाचशे स्क्वेअर फीटची जागा होती, ती जागा त्यांना पसंत पडली. त्या ठिकाणी ते बसले आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी आपल्याला सेवालाल महाराजांचा पुतळा करायचा आहे. त्या ठिकाणी त्यांच्या हस्ते आम्ही सेवालाल महाराजांचा ध्वज फडकाविला. कालांतरानं भोकर मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती बदलली. भोकर उमरी धर्माबाद ऐवजी भोकर मुदखेड अर्धापूरमध्ये याचा समावेश करण्यात आला. या ठिकाणी आमदार म्हणून अशोकराव चव्हाण साहेब निवडून आले आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले.
आणि भोकर शहराचा कायापालट झाला. भोकरला ग्रामपंचायत होती, असुविधेचं घर म्हणजे भोकर अशी परिस्थिती असताना अशोकराव साहेबांनी या ठिकाणी नगरपालिका आणली. या ठिकाणी रहदारीचा प्रश्न होता, ओव्हरब्रिज, अंडरब्रिज, डिवायडर दोन्हीकडून बायपास त्यांनी तयार केले. भोकरला पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न होता, टँकरनं पाणी पुरवठा होत होता. मी स्वतः टँकरवर पाणी भरत होतो. तो पाण्याचा प्रश्न त्यांनी सुधा प्रकल्पातून पाईपलाईन करून भोकरची तहान भागवली. ग्रामीण भागामध्ये सर्व गावांना, तांड्या वाड्यांना, वस्तींना सर्वीकडे त्यांनी मजबूत रस्ते दिले. आज त्यांनी जवळपास सात आठ दहा विकास कामाचे उद्घाटन करून या ठिकाणी आलेले आहेत. असा हा विकासाचा महामेरू व्यस्त असताना सगळा कार्यक्रम बंजारा समाजाला त्यांनी विसरलं नाही. दोन चार वर्षापूर्वी मला त्यांनी रेस्ट हाऊसला बोलले, कार्यकर्त्यांना बोलले आणि म्हणाले की म्हणे आपल्याला संत सेवालाल महाराजाच्या स्मारकाची जागा बघायची आहे, माझ्यासोबत चला. मला त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी आम्ही प्रेमसिंग बापूच्या हाताने ध्वज लावला होता संत सेवालाल महाराजाचा, त्या ठिकाणी घेऊन गेले. ती छोटीशी जागा होती, त्यांनी ती जागा स्वतःच्या डोळ्यानं बघितली आणि सांगितलं, डॉक्टर साहेब या ठिकाणी संत सेवालाल महाराजाच्या स्मारकाला जागा पुरणार नाही. ज्या पोहरादेवी देवस्थानचं संत सेवालाल महाराज आणि रामराव महाराजांचं आमच्या कुटुंबियावर सतत प्रेम राहिलेलं आहे, आशीर्वाद राहिलेला आहे, त्या संत सेवालाल महाराजाचं स्मारक, संत रामराव महाराजाचं स्मारक भव्य दिव्य झालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. त्या ठिकाणी आमच्या समोर नगरपालिकाचे त्यावेळेस ते नगराध्यक्ष विनोदजी पाटील होते. विनोद पाटलांना त्यांनी निर्देश दिले की संत सेवालाल महाराजाच्या स्मारकासाठी जागा उपलब्ध करा. त्यांनी विनोद पाटलाला संगीता चिंचाळकरला बोलले आणि ही नऊशे नऊ हजार स्क्वेअर फीटची जागा संत सेवालाल महाराज आणि रामराव महाराजाच्या स्मारकासाठी दिली. एवढ्यावर न थांबता महाराष्ट्र शासनाकडून सात कोटी रुपये त्यांनी मंजूर करून घेतले आणि या स्मारकाचं संत सेवालाल रामराव महाराजाच्या स्मारकाच्या या उद्घाटन सोहळ्यासाठी, या भूमिपूजनाच्या सोहळ्यासाठी पोहरादेवीचे संत महंत आदरणीय बाबूसिंग महाराज आणि प्रेमसिंग बापू यांच्या शुभ हस्ते होत असताना ती अलोट गर्दी या ठिकाणी जमली. अशोकराव साहेब, तमाम नांदेड जिल्ह्याचा बंजारा समाज आजपासून तुमच्या सोबत नाही, तर याच ठिकाणी कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबाचा आम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेतला होता. कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबापासून तर आज सोबत आहे, होता, राहणार आहे.
याची ग्वाही मी तुम्हाला या ठिकाणी देतो. तुम्ही सात कोटी रुपये आमच्या या बंजारा समाजाच्या या राना वनात, दर्या खोऱ्यात, कड्या कपाऱ्यात राहणारा हा वनवासी समाज, या समाजाच्या गुरुसाठी संत सेवालाल महाराज आणि रामराव महाराजाच्या स्मारकासाठी तुम्ही सात कोटी रुपये आणि जागा उपलब्ध करून दिलात. हा समाज गरीब आहे, हा समाज तुम्हाला पैसे देऊ शकणार नाही, पण येणाऱ्या काळामध्ये मताच्या रूपानं तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. येणाऱ्या विधानसभेला मी पाहतो आहे, मी सुद्धा राजकारण केलं, मी सुद्धा विधानसभा लढविली, अल्पशा मतानं माझा पराभव झाला. मतदारसंघ बदलला, तुम्ही या मतदारसंघात आलात, विकासाचा महामेरू या मतदारसंघात आला, आपल्याला विकासच पाहिजे होता. तेव्हा हा समाज तुमच्यासोबत तेव्हापासून आहे. येणाऱ्या विधानसभेला श्रीजयाजीला हा समाज प्रचंड मताने निवडून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, याची ग्वाही मी तुम्हाला देतो. कारण पोहरादेवी नंतर नगारा भवन जे बांधल्या गेलं पोहरा पोहरादेवीमध्ये, तुम्ही आम्ही सगळा सर्वांनी बघितलात. पोहरादेवीच्या त्या नगारा भवनानंतर महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाच्या संत सेवालाल महाराजाचं, रामराव महाराजाचं सर्वात मोठं जर कुठं भवन होत असेल, स्मारक होत असेल तर ते भोकरला होत आहे. आणि ते केवळ अशोकराव साहेबाच्या आशीर्वादानं, अशोकराव साहेबाच्या प्रयत्नामुळे होत आहे. तेव्हा हा बंजारा समाज तुमच्या सदैव पाठीशी राहणार आहे. जास्त न बोलता वेळ खूप राहिलेला आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मंत्री आलेले आहेत. एक विनंती या ठिकाणी मला करायची आहे की साहेब, बंजारा समाजाची एक इच्छा होती, रामराव महाराजांची एक इच्छा होती की बंजारा समाजाचा समावेश एस टी मध्ये करावा. कारण शेजारील राज्यामध्ये आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये बंजारा समाजाला एस टी मध्ये सवलती मिळतात, कर्नाटकामध्ये एस टीच्या सवलती मिळतात, पण महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाला नसल्यामध्ये, आरक्षण नसल्यामध्ये जमा आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने एक आदेश दिलेला आहे आणि राज्य सरकारला एक अधिकार दिलेला आहे, जर एखादी वंचित, पीडित, शोषित समाज जर राहिला असेल, त्याचं त्या शेड्यूल कास्टमध्ये, त्या एस टी मध्ये असो, ओबीसी मध्ये असो की एस सी मध्ये असो, ब कॅटेगरी कॅटेगरीमध्ये त्याचा समावेश करता येईल असा अधिकार राज्य शासनाला सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. मी माननीय अशोकराव साहेबांना सुद्धा याचं निवेदन मागच्या वेळेस दिलेलं आहे. तेव्हा महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाचा एस टी बी मध्ये कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात यावा ही रामराव महाराजाची अंतिम इच्छा होती. ते अधुरं राहिलेलं स्वप्न अशोकराव साहेब तुम्ही साकार करू शकता, गिरीश महाजन साहेब तुम्ही साकार करू शकता, एवढी मला खात्री आहे. याबद्दल आणि शेजारील तेलंगणा राज्यामध्ये बंजारा समाजाच्या तांड्यांना महसुली दर्जा आहे, ग्रामपंचायतचा दर्जा आहे, वेगळा निधी त्या ठिकाणी बंजारा समाजाच्या तांड्यासाठी येतो, त्यामुळं तिथल्या तांड्याचा झपाट्याने विकास होत असताना दिसत आहे. त्याच धर्तीवर बंजारा समाजाच्या महाराष्ट्रातील तांड्यांना महसुली दर्जा देण्यात यावा यासाठी या बंजारा समाजाच्या दोन या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि बंजारा समाजाला न्याय द्यावा अशी मी विनंती आपल्या खासदार गोपछडे साहेब, खासदार अशोकराव साहेब आणि मंत्री महाजन साहेब यांना कळकळीची नम्र विनंती करतो. आणि या ठिकाणी मी या सेवालाल स्मारक समितीचा अध्यक्ष या नात्यानं आम्हाला या ठिकाणी तुम्ही निधी उपलब्ध करून दिलात, या त्यासाठी मी तमाम बंजारा समाजातर्फे अशोकराव साहेबाचा ऋण व्यक्त करतो. आमच्या या स्मारकासाठी आमच्या संत सेवालाल महाराजाच्या स्मारक समितीचे सदस्य, उपाध्यक्ष, सर्व सदस्यांनी तळमळीनं काम केलं, त्याबद्दल ह्याच्यामध्ये हातभार लावला. तेव्हा त्या तमाम बंजारा नांदेड जिल्ह्यातल्या बंजारा समाजातला
आहे की आपल्या समोर दोन मिनिटांमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ सुरू करा.